झाले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया शिवसेना पक्षाच्या. आणि आता त्या शिवसेना शिंदे गटाच्या आहेत, त्यामुळे तोच प्रश्न त्यांना विचारूया की मॅडम, आता महायुतीला 17 आणि महाविकासला 30 जागांवर आघाडी आपल्याला दिसते आणि शिवसेना शिंदे गटाच्या 5 जागांवर आघाडी दिसते आपल्याला. हे जरा निराशावादी वातावरण वाटतंय की नाही तुम्हाला?
एक मला असं सांगायला पाहिजे सुरुवातीलाच की ही जर का स्थिती उलटी झाली असती तर EVM मशीनच्या विश्वासार्हतेबद्दल ज्या सुरामध्ये आणि ज्या पट्टीमध्ये सगळे निष्कर्ष काढून 11 वाजताच झाले, मोकळे झाले असते, तर आता निदान पुढचं आम्ही त्यांचं अभिनंदन करायची वेळ येणार आहे की नाही मला माहीत नाही आहे, कारण शेवटी देशामध्ये तर मोदी साहेबच येतील असं वाटतं आहे आता आम्हाला, आम्ही आशावादी आहोत या संदर्भामध्ये.
आत्ताच आम्ही EVM बद्दल बोललो.
तर पहिलं म्हणजे EVM आणि त्याच्यामधली सगळी यंत्रणा कशी दोषी आहे, ज्या क्षणी स्वतःला कमी मतं पडतात त्या क्षणी हे सुरू करायचं, हा जो एक प्रकार झाला होता आणि लोकंसुद्धा संभ्रमित होऊन मग उदासीन होतात की मत टाकून उपयोगच काय आहे, हे सगळी जबाबदारी पण स्वीकारली पाहिजे. निदान खुल्या दिलाने आता सांगितलं पाहिजे की आम्हाला खात्री आहे की आमची मतं जी काय आमची होती ती आम्हाला मिळालेली आहे, ती काही EVMच्यामुळे मिळाली नाही आहेत, जी काही मिळाली आहे ती EVM फक्त त्यात कारणीभूत आहे यंत्र म्हणून, हे एक भूमिका मान्य झाली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या वेळेला काही वेळेला समजा NDAचं एकतर्फी यश असतं, आलं असतं तर आनंदच झाला असता, पण अजूनही चांगलं चाललं आहे, अजून आपण निष्कर्षापर्यंत जाऊ शकत नाही. पण होतं आहे काय की निष्कर्ष यायला वेळ असल्यामुळे निष्कर्ष येईपर्यंत सगळे पाहिजे ते निष्कर्ष सांगतायत, शिक्कामोर्तब करतायत, डोळे उघडायला सांगतायत आणि समाजातल्या एका घटकाने फटाफट आम्ही अमुक धर्माचे आहोत म्हणून मतदान विरोधात केलं असेल तर त्याचं मग कुठे समर्थन करतात, काय नक्की करतात या संदर्भामध्ये? आणि मग ते समर्थन योग्य वाटतंय जर का, तर मग तलाक पीडित मुस्लिम महिलांच्या प्रश्नावरती कायमची शेवटची शवपेटीवरची मोहर मारली असं धरायचं का आम्ही ह्या सगळ्या मतदारांनी? त्याच्यामुळे मला अजिबात या संदर्भामध्ये असं वाटत नाही आहे की कुठल्या निष्कर्षापर्यंत जायचं नाही किंवा काय. मुळात सगळीकडचा मतदार जो आहे तो जागृत असतो, तो.